कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. आपलो संघटनेचा, आपलो संघटनेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडा साहेबांचा.
नमस्कार, लोकाधारमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत ठाण्यातील शासकीय आहे. या ठिकाणी ऑर्गनायझेशन फॉर ह्युमन महाराष्ट्र महिला आघाडी शाखा ठाणे यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन इथे करण्यात आलेलं आहे.
हॅलो, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
विस्तारित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना भगिनींनी इथे दर्शन कित्येक दिवसांपासून घेतलेले नाहीये.
अग्रो संघटनेचा, अग्रो संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या अनेक ज्या मागण्या आहेत, धार्मिक आहेत, अनुसूचित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना केलेल्या नामसंख्येचा फायदा घेणाऱ्या बोगस एजन्सी एस I T मार्फत चौकशी करावी अशी जी मागणी आहे ती कर्मचाऱ्यांची आहे.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भगवान बिरसा मुंडा की.
त्याचबरोबर सभासदांसाठी लाभासाठी सूचना काढावे अशी देखील मागणी त्या या ऑर्गनायझेशन फॉर ह्युमन अर्थातच आपरो या महिला आघाडी शाखा
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंडात वगळण्यात पाहिजे.
करण्यात आलेला आहे.
हा बोला. तुमचं नाव सांगा, काय नेमके मुद्दे आहेत, कोणकोणत्या मागण्यासाठी या ठिकाणी लाक्षणिक अ, आंदोलन करतात?
हा, मी घनश्याम मिढाऊ, आपरो ठाणे शाखेचा कार्याध्यक्ष. आमच्या मागण्या हेच आहेत की शासनाने जे चौदा बारा दोन हजार एकोणीसला शासन परिपत्रक काढलं होतं, म्हणजे शासनाने जी आर काढलेलं होतं, त्या जी आरच्या अनुषंगाने सगळ्यांना जे अनुसूचित जमातीचे कर्मचारी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये महादेव कोळी, धनगर, मन्नू तेहतीस जमातीचे कर्मचारी आहेत, त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना जात वैधता न झाल्यामुळे त्यांचं अधिसंख्य पदावर त्यांना वर्ग केलं. चौदा बारा दोन हजार बावीसच्या अनुषंगाने त्यांना अधिसंख्य पदावर टाकल्यानंतर शासनाने त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की त्यांना सेवेचे जे काही फायदे असेल, सेवानिवृत्ती, सेवानिवृत्त वेतनविषयक, ते सर्व फायदे त्यांना द्यावे. फक्त त्यांना एवढं म्हटलं होतं की अनुकंपावरती आणि त्यांना प्रमोशन देऊ नये, ह्या दोन शब्दांना वगळून इतर सर्व फायदे द्यावे, हे शासनाच्या शासन जी आरमध्ये नमूद असताना सुद्धा आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना, काही वे त्याच्या विभागातील कर्मचाऱ्यांना त्यांना वेतनवाढ देत नाही आहे. त्यामुळे आमची पहिली प्रमुख वेतनवाढ सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. आणि त्या अनुषंगाने त्या शासनाला आम्ही हेच कळवू इच्छितो की जो तांत्रिक मुद्दा आहे वेतनवाढच्या संदर्भात, त्यांनी तो वेतनवाढ वगळावं, शब्द तांत्रिक वगळावं, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आमची अशी आहे की त्या चौ चौदा बारा दोन हजार बावीसच्या अनुषंगाने त्यांना चार पॉईंट दोननुसार जे कार्यरत कर्मचारी होते त्यांना ते बाहेर केले आणि त्यांना आतमध्ये सेवेत घेण्यासाठी अजूनही काही का शासनाच्या का विभागामध्ये अजूनही चार पॉईंट दोननुसार कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलेले नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा महत्त्वाचा आहे की त्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्या निवेदनामध्ये आमची लिस्ट दिलेली आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना शासनात सेवेत द्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्व जे काही एस आय टी मार्फत आमचे जे विभागीय प्रमाणपत्र आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, ते प्रमाणपत्राबद्दल त्यांनी कठोर याच्यावरती निर्णय घ्यावा आणि ते सर्व जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळण्याबाबत त्याच्यातल्या ज्या काही अटी आहेत त्या शिथिल करण्यात यावे, एवढं मी बोलतोय. आणि अजून माझे बहिणी आहेत त्यासुद्धा यामध्ये बोलणार आहेत.
यांना बोलायचं.